रामकृष्ण हरी माऊली. तर तुम्ही हे जे पाहत आहात हे आहे हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या जावयांचं म्हणजे साहिल चिलपदादा यांचं घर. तुम्ही बघू शकता, हे एक वारकऱ्याचं घर आहे आणि इथं वारकऱ्यांची सेवा केली जाते. 24 तास हरिपाठ.
त्यांना असं वाटतंय.
इकडे बा मावशी.
अवतार तर नीट करू दे.
असंच पाहिजे लोकांना, साधं साधं.
घरात पण लय पसारा आहे.
हा जो दिसतोय हा शिवनेरी किल्ला आहे. रामकृष्ण हरी सर्वांना. मी हरिभक्तपरायण प्रांजलताई पानसरे, जुन्नर. आणि आज एका खास विषयावरती मी व्हिडिओ बनवत आहे. महाराष्ट्राला लागलेली जी उत्सुकता आहे ती अधिक ताणवून न धरता मी ओळख करून देते. या व्हिडिओमध्ये जे आहेत रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
या म्हणजे इंदोरीकर महाराजांच्या विहीणबाई सौ मनीषाताई चिलप फ्रॉम काटेडे. तर मनीषाताईंच्या म्हणजे साहिलदादांच्या घरी आज आपण आहोत आणि पुढे व्हिडिओमध्ये मी बरीचशी माहिती तुम्हाला सांगणार आहेत, कारण महाराष्ट्रभर 2 दिवसापासनं इंदोरीकर महाराजांना, त्या कुटुंबाला किंवा चिलप कुटुंबाला ट्रोल केलं जात आहे सोशल मीडियावरती. इवन दोन्ही कुटुंबांची निकटवर्ती असल्याकारणानं सोशल मीडियावरती ज्या ज्या गोष्टी बोलल्या जातात किंवा ज्या चुकीच्या गोष्टी सांगितल्या जातात त्या चुकीच्या गोष्टींवरती बोलणं <laughs> गरजेचं वाटलं मला, कारण चुकीच्या लोकांसाठीच हा व्हिडिओ आहे असं नाही. बाबांवरती प्रेम करणारी जी काही मंडळी त्या सगळ्या लोकांना उत्सुकता आहे की महाराजांचे जावई नक्की कोण.
आणि TV वरती ज्या बातम्या दाखवल्या जातात यावरती बरंच काय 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 दाखवलं जात आहे. तर माझी विनंती आहे, हा जो व्हिडिओ आहे तो व्यवस्थित पाहिल्यानंतर बाबांवरती जी केली जाणारी टीका आहे किंवा ट्रोलिंग आहे ते थांबेल असं मला वैयक्तिक वाटतं. तर सुरुवातीला आपण बाबांच्या कुटुंबाला तुम्ही सगळेजण ओळखतातच आहे. जे व्यक्तिमत्व ज्यांनी स्वतःचं आयुष्य समाजसेवेसाठी घालवले, माझ्यासारखे कित्येक विद्यार्थी बाबांच्या आश्रमामध्ये शिकलेत, मोठे झालेत, स्वतःच्या पायावरती उभे राहिलेत, स्वतःचा लौकिक त्यांनी मिळवला. अशा हजारो विद्यार्थ्यांचे माय बाप बनण्याचं काम आमच्या आदरणीय इंदोरीकर महाराजांनी आणि ताईंनी केलेलं आहे. कित्येक लोकांच्या संसारामध्ये किंवा त्यांच्या मुलाबाळांच्या लग्नामध्ये कन्यादान करण्याचं काम माझ्या बाबांनी केलेलं आहे. इवन मी सांगेल, सामाजिक गोष्टींची जाणीव ठेवून बाबांनी त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यात कुठलाही बडेजाव न करता, लोक म्हणतात की बडेजाव केला, तर बिलकुल बडेजाव केलेला नाही. कारण आपल्याला सगळ्यांना, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, एवढे मंत्री, मोठे मोठे लोक त्या साखरपुड्यात हजर होते, पण सर्वजण खाली बसले होते. बैठक व्यवस्था अगदी भारतीय पद्धतीची होती. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कुणाही नेत्याचा, कुणाही एखाद्या व्यक्तीचा त्यांनी सत्कार त्या शाल, श्रीफळ किंवा बुके देऊन केलेला नाही आहे. प्रत्येक येणारा व्यक्ती तितक्याच तोलामोलाचा आहे आणि आपल्या लेकरांना आशीर्वाद देणार आहे. म्हणून अगदी गेटवरतीच सुंदर अशी पांडुरंगाची आणि रुक्मिणी आईसाहेबांची मूर्ती, एक हरिपाठाचं म्हणजे भजनी मालिका होती, ती भजनी मालिका असेल आणि एक सुंदर असा रुमाल बनवलेला होता आभार व्यक्त करण्यासाठी आणि येणाऱ्या प्रत्येक स्त्रियांना सुंदर अशी भेट त्या ठिकाणी दिलेली होती. कुठलाही बडेजाव नव्हता. अत्यंत साध्या पद्धतीनं, सुंदर पद्धतीनं हा विवाह किंवा हा साखरपुडा त्या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि आता बाबांच्या बाबतीत बोलणं तर सगळ्यांना माहितीच आहे, उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे चिलप कुटुंबियांची. तर सुरुवातीला खरं जर पाहिलं तर बरेच जण म्हणतात की बाबा हगवण्याच्या कुटुंबासारखं मुलीचं होईल, फारच श्रीमंत, बरंच काही. पण खरं जर पाहिलं तर आमच्या जुन्नर तालुक्यातलं, मी जे शिवनेरी किल्ला तुम्हाला दाखवला, जुन्नर तालुक्यातला काटेड नावाचं गाव, आता मी साहिलदादांच्याच घरी बसलेले आहे आणि इथनं तुम्हाला मी शिवनेरी किल्ला दाखवलेला आहे. अगदी शिवनेरीच्या पायथ्याशी असलेलं एक छोटंसं गाव आणि या छोट्याशा गावात एक शेतकरी कुटुंब, साधारणतः जेमतेम 9-10 एकर शेती असावी. आणि वडिलांचा व्यवसाय जर म्हणाल तर आज वडिलांचा व्यवसाय हो आहे, आज खूप मोठा व्यवसाय आहे, पण सुरुवातीला ट्रान्सपोर्टमध्ये नोकरी करणारे सुनील विष्णू चिलप काका अत्यंत हालाखीची परिस्थिती, अत्यंत वाईट दिवस, कित्येक वर्ष भाड्याच्या रूममध्ये राहून आणि मग उदरनिर्वाह किंवा मग मुंबईसारख्या शहरात जाऊन स्वतःचा व्यवसाय त्यांनी सुरुवात केला 2003 साली. आणि मग कुठंतरी त्यांनी त्यांचा जो व्यवसाय अत्यंत कष्ट करून कुठल्याही प्रकारची बापदाद्याची इस्टेट किंवा बापदाद्याचा सपोर्ट नसताना स्वतःच्या बलबुत्यावरती त्यांनी उभा केला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की एवढा आज उंचीवरती नेलेला तो जो व्यवसाय हा 100-125 त्यांच्याकडे कंटेनर आहे. MS logistic नावाचं मोठं लॉजिस्टिक त्यांचं स्वतःचं आहे न्हावाशेवा या ठिकाणी. त्यांच्या पत्नी ज्या आहे पत्नी ज्या आहेत सौभाग्यवती मनीषाताई चिलप, एक अत्यंत साधी गृहिणी. तुम्ही पाहिले, एक अत्यंत साधी गृहिणी आणि म्हणून एक मध्यमवर्गीय कुटुंब आणि सगळ्यात महत्त्वाचं वारकऱ्यांची सेवा करणारं कुटुंब. गेली 15-20 वर्षापासून आम्ही बाबा आदरणीय ताई या कुटुंबाला ओळखतात. खांदा कॉलनीत कार्यक्रमाच्या निमित्तानं गेल्यानंतर जेवणाची व्यवस्था त्यांच्या घरी नेहमी असायची वारकऱ्यांची, किंवा म्हणजे असा तो जो संबंध आहे, मैत्रीपूर्ण एक वातावरण आहे. आणि याच्यामध्ये आलेले घातलेली ती मागणी किंवा आलेलं ते नातं, अगदी साध्या पद्धतीनं जगणारी ही माणसं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आहे की सुनील चिलप जे काका आहेत, जे व्यवसायात आज उंचीवरती आहे, ते दर एकादशीला फराळाचं वाटप खांदा कॉलनी या ठिकाणी ते करत असतात. 15-20 हजार लोकांचं हनुमान जयंतीच्या दिवशी जेवण ते देत असतात. याहीपेक्षा महत्त्वाचं आमच्या गावाकडे म्हणजे श्री काटेडी या ठिकाणी सामाजिक कार्यात हिरिरीने ते सहभागी घेत असतात. अनेक तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी कायमस्वरूपीचं अन्नदान असेल, कायमस्वरूपीच्या देणग्या असेल, हेही त्यांचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे एक समाजात अत्यंत सुंदर कार्य करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे सुनील काका आहेत. आता राहिला प्रश्न जावई बापू काय करतात, तर साहिल दादा हे इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षामध्ये आहे. डिग्रीच्या शेवटच्या वर्षात ते शिक्षण घेत आहेत. आणि आमची ज्ञानेश्वरी जी आहे ही BCSच्या लास्ट इयरला आहे. दोघेही शिक्षण घेत आहेत आणि शिक्षण घेत असतानाच दोघांच्याही आईवडिलांनी घेतलेला उत्तम असा निर्णय, मुलं अत्यंत सुसंस्कृत आहे, आईवडिलांच्या शब्दाच्या बाहेर नाही आहेत. एक खरोखर आईवडिलांना जशी लेकरं हवीत, जसं आज प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं, त्याचप्रमाणे दोघांनीही बोहल्यावरती किंवा साखरपुड्यासाठी होकार देऊन आणि आईवडिलांचा मान राखून हा कार्य, हे सोहळा पार पाडलेला आहे. तर खरोखर सुसंस्कारी मुलं जन्माला आली ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
चिल्लप कुटुंबासाठी सुद्धा खूप आनंदाची आणि एक सुखद धक्का होता की बाबांच्या मुलीचं विवाह आपल्या कुटुंबामध्ये होतोय. कारण बाबांनी एकच शब्द जमवण्याच्या वेळी बोलला, आम्ही तुमची संपत्ती नाही पाहिली, आम्ही माणसं पाहिली. अशी ही सुंदर, साधी आणि उच्च विचारसरणी असलेली ही माणसं आज बाबांना सोयरीक म्हणून किंवा विहीणबाई आणि वेही म्हणून मिळालेले आहेत. तर कुठल्याही प्रकारचं ट्रोलिंग न करता या दोन्ही लेकरांना म्हणजे चिरंजीव साहिल आणि ची सौका, माझी ज्ञानू ज्ञानेश्वरी यांना सुंदर आशीर्वाद भरभरून तुम्ही द्याल हीच अपेक्षा करते. रामकृष्ण हरी.